नमस्कार, ही ज्वारी आहे. तर ह्यावर फवारणी करायची आता आणि काल पण केलेली आहे. तर ह्याला कसं आहे, थोडी काळोखी कमी आहे, थोडं पिवळं दिसतंय. तर त्यासाठी आम्ही जे आहे ना, काय इथं ड्रम आहे आणि इथं ग्रो नायट्रो, ही नायट्रो आणि ही ग्रो आणि कॅन्ड आहे बघा, ही कृषी संजीवनीचं. तर ह्याची आम्ही फवारणी करणार आहे आता आणि काल पण केलेली आहे. तर ह्याचं 200 लिटरला ही दोन बाटल्या टाकल्यात 1-1 लिटरच्या आणि ही 1 लिटर टाकलेलं आहे कृषी संजीवनी. तर ह्याचा फरक आणि रिझल्ट ही एक 2 दिवसात येईनच. तर तुम्ही ह्याचा रिझल्ट आल्यानंतर आम्ही तुम्हाला दाखवतो ह्याचा नेमका रिझल्ट येतोय कसा आणि ही शेतकऱ्यांनी वापरावं का नाही वापरावं. कारण काय झालं आहे, कोण काय पण डोकं चालवतं आहे आणि काय पण देतं आहे आणि शेतकऱ्यांना काय करतं, येड्यात काढतं आहे जरा. अशा प्रकारे ज्वारी आहे बघा. शेतामध्ये ह्याच्या अगोदर तणनाशक मारलेलं आहे, ह्यातलं गवात गेलं सुकून. ही ज्वारी आहे. नमस्कार नमस्कार. का ही जी आहे ही मकतील तणनाशक आहे, 100 लिटर पाण्यासाठी. का ते समोर मका दिसते तुम्हाला, इथं ड्रम आहे, तर मका आहे. याची फवारणी करायची आता. तर ही मका आपली ऊस किंवा ज्वारी याला चालते ही. या का इथं पंप आहे, तुम्ही बघू शकता, बादली पण आहे. तर ही मक्कतील तणनाशक आहे बघा, ऊसाला पण चालते, ही बघू शकता.